गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा विशेष दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व लहान थोर गुरु बंधू भगिनींना माझा शतशः प्रणाम. गुरु हा आई होतो, गुरु हा भाऊ, गुरु हा शिक्षक होतो, तर गुरु हा दिशा होतो, गुरु हा आशा होतो. आज गुरुपौर्णिमा आहे, तर सर्वप्रथम सर्व गुरुजनांना माझा प्रणाम. आणि दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमेला आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्मदिवस असतो. आपल्या आयुष्यात प्रत्येक वळणावर आपल्याला वेगवेगळे गुरु लाभलेले असतात. आपल्या आयुष्यातील सर्वात पहिला गुरु आणि आपली आई असते. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. दुसरे गुरु आपले शिक्षक असतात. ते ज्ञानाच्या दिव्य तेजाने आपले आयुष्य उजळून टाकतात. आयुष्यात गुरु चांगला मिळाला तर वाल याचा वाल्मिकी व्हायला वेळ लागत नाही. आपण सर्वांना एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन सर्व गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही गुरुपौर्णिमा सण साजरा नक्की केला असेल मी आशा करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कमेंटमध्ये तुमचा गुरु कोण आहे आणि तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी गुरुने दिलेली दक्षिणा काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.